नमस्कार
नमस्कार नमस्कार
नमस्कार नमस्कार
सर तुम्ही ते गडहिंग्लजला होता ना कॉलेज आमच्या इकडे आम्ही पण सर आम्ही गडहिंग्लजकर काय ते तुमचं स्ट्रगल होतं सर एक नंबर जबरदस्त नाद करायचं ना तुमचं खूप छान
हो अरे वा वा वा. नाही thank you तुमचा आशीर्वाद आहे खरं तर म्हणून
अक्षय त्यावेळेला सरांच्या पायात फाटक्या चपलात तीन तीन बोकं होती.
काय सांगालास
आणि आता तीन तीन कॅमेऱ्याचा मोबाईल आहे.
वा वडापाव खाऊन दिवस काढलेले यांनी आणि आता?
अ, नाही म्हणजे एवढं नव्हतं
त्या पोराचं कॉलेज कुठं होतं माहितीये का? माळावर. गावात ना पोरग चालत जायचं. सायकल मुडकी सायकल घेऊन जायचं. आणि आता कसल्या गाडीत ते माहितीये का पोरगा तो? आई.
आणि सर तेवढी दुकानातली उधारी द्या की बाराशे रुपये शर्ट घेऊन गेलेला.
कोणाचं दुकान
ते आमचं स्पाइस मॅन सर ते मीच बिल केलं की तुमचं.
अहो आमचं ते दुकान.
मी काय घेतलेलं
तर विसरल्याचे वीस रुपये एक्स्ट्रा आणि जीएसटी लागून पन्नास रुपये एक्स्ट्रा द्यायला लागल.
हा, असा कसा विसरेन पैसे द्या हो. पैसे द्या <laughs> अ, ब- हे एवढे आहेत आता एवढे ठेवा प्लीज
आणि ते जीएसटीचे वरचे.
व्यवस्थित अहो माझ्याकडे तेवढंच मी आता हे काढून देऊ का तुम्हाला असलं तर हे बघा माझ्याकडून काही चुकलं असेल तर मला माफ करा काय माझा नवीन कार्यक्रम सुरू झाला आहे त्याचं नाव आहे हसताय ना हासायलाच पाहिजे तो तुम्ही बघा त्यातून जे काही मी बिल चुकतं करायचंय ते मी तुमचं मनोरंजन करून चुकतं करीन पण गडहिंग्लजकर thank you so much खरं तर तुम्ही मला घडवलंय सुरुवात माझी तुमच्याकडून झाली आहे त्यामुळे नक्की बघा हसताय ना
हसायलाच पाहिजे. हसायलाच पाहिजे.